साहित्य महामंडळ ही एक स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त महामंडळ ज्यांना संमेलन घ्यायला देतात ती दरवर्षी वेगळी संस्था असते आणि सरद यंदाचं संमेलन सरदने घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या पूर्वसंमेलन पूर्वसत्कार ही परंपरा आहे. दुसरं त्याच्यामध्ये महादजी शिंदेंचं नाव यासाठी घेतलं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे आपण महाराष्ट्र गीतामध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक लहान मुलगा रोज म्हणतो. तर दिल्लीचे तख्त राखतो ही कविकल्पना ज्यांच्यामुळे आली ते महादजी शिंदे आहेत. आणि महादजी शिंदेंच्या नावानं पुरस्कार जेव्हा द्यायचा आम्ही निर्णय घेतला तेव्हा तो सुरुवातीला लष्करी व्यक्तीला द्याय द्यायचं ठरलं होतं, पण नंतर जेव्हा त्याचा अभ्यास झाला, सदानंद मोरे सर सरांसारखे लोक होते की स्वतः महादजी शिंदे कवी होते, अभंग लिहायचे, ओव्या लिहायचे, महाराष्ट्राबद्दलची एक प्रतिमा ज्यांनी दिल्लीत येऊन तयार केली, देशभर तयार केली, तर त्यांच्या नावाचा पुरस्कार एकनाथ शिंदेंना देण्यामागे काही कारणं होती. त्यातली मी काल कारणं सभेत बोललो की ज्या साताऱ्यातनं ते आले तो सातारा तोच आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्र सदन काश्मीरमध्ये बांधण्यासाठी असेल, पंजाबमध्ये बांधण्यासाठी असेल, आणि ज्या प्रकारे काही कामं केली तर आम्हाला असं वाटलं की म एकनाथ शिंदेंना पुरस्कार द्यायला पाहिजे. अजून एक मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये कितीही काहीही झालं तरी दिल्लीमध्ये महाराष्ट्र एक असतो. सर्व आपण दिवसभर भांडलो तरी दिल्लीचा व्यासपीठ इतकं मोठं व्यासपीठ नाही आहे सांगायला देशाला की आम्ही एक आहोत, म्हणून काल Eknath Shinde साहेबांना
दलालांचा अड्डा असं त्यांचं म्हणणं आहे Sanjay Raut.
पण ते
बघा, असं आहे की
राजे पण येतात, बाकी नेते येतात,
त्यांनाही निमंत्रण दिलंय.
नाही, नाही, दलालांचा अड्डा.
नाही, दलालांचा दलालांचा
काय
असंही म्हटलेलं आहे की महादजी शिंदे जे आहेत यांनी झाशीच्या राणीला दगा दिला होता.
नाही, महादजी शिंदे पानिपतच्या काळात होते. जो कालावधी आहे ना, असं आहे की एखाद्या माणसाचं कर्तृत्व त्याच्या पुढच्या पिढ्यांमधल्या एखाद्या माणसाने काय केलं याच्यावर ठरत नाही. तुम्ही महादजी शिंदे बघा, राजस्थान मध्य प्रदेशपासून दिल्लीपर्यंत, आत्ता आपण ज्या जागेवर उभे आहोत इथं महादजी शिंदेंचा तळ होता, त्यामुळे त्याचा ऐतिहासिक संदर्भ लक्षात घ्या. आत्ताची लढाई किंवा राज्य मिळवणे म्हणजे तलवारीने नाही तर प्रेमाने जिंकणं, त्यासाठी परत संमेलन इथं होतंय.
या सगळ्या संदर्भात आयोजक
आणि
ते म्हणाले की मोदींना
म्हणून तुम्ही संजय राऊतांना काय भेटणार आहात का किंवा काय?
आणि Sanjay Raut म्हणाले की ते नरेंद्र मोदींनाही पत्र लिहिणार आहेत
कारण त्यांनी खूप गंभीर टीका तुमच्यावरती केली, दलालांचा अड्डा हा तुम्हालाच वापरला
सर,
या
असं.
तुमची प्रतिक्रिया दलालांच्या
विषयामध्ये.
मी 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 तुम्हाला त्याच्यावर उत्तर असं देतो की महाराष्ट्र मराठी साहित्य संमेलनाचा इतिहास जर आपण नीट वाचला तर याच्यापेक्षा गंभीर टीका यापूर्वी संयोजकांवर झालेली आहे.
अड्ड्यावर.
गोविंद तळवलकरांनी याला भिक्षुकाचे संमेलन म्हटलेले आहे. दुर्गाबाईंनी तर यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांना येऊ दिलेलं नाहीये. तर वादविवाद हे महाराष्ट्राच्या निकोपवाढीसाठी चांगले आहेत, हीच त्या अठराशे अठ्ठ्याहत्तर साली महादेव गोविंद रानडे यांची कल्पना होती.
सर
म्हणून आजही महाराष्ट्रात सगळ्यात गाजलेली वादविवाद स्पर्धा ही महादेव गोविंद रानडे यांच्या नावानेच आहे. त्यामुळे वादविवाद याच्यामुळं याच्यात काही नुकसान होत नाही, अशा प्रकारची टीका करण्याची परंपरा आहे. त्यामुळे संमेलन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं हे सिद्ध होतं.
संजय राऊतांना काय भेटणार आहात का संजय राऊतांना?
सर एक प्रश्न असा आहे की ते म्हणाले नरेंद्र मोदींना पण मी पत्र लिहिणार आहे या विषयामध्ये, तुमची काय भूमिका असेल?
त्यांना अधिकार आहे ना.
भेट घेणार आहात?
Sanjay Raut आमचे खूप चांगले मित्र आहेत आणि नुसते मित्र नाहीत, तुम्ही त्यांच्या एका पुस्तकाची प्रस्तावना लिहिलेली आहे, तुम्ही ते अजूनही उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये भारतीय असंतोषाचे मराठी प्रतीक असं मी म्हटलंय. मी म्हटलंय बंडखोरी बंडखोरी ही दिल्लीला आणि महाराष्ट्राला नेहमी बंडखोरी महाराष्ट्रातली आवडती व्यक्ती म्हणून त्यांच्याबद्दल टोकाचा आदर आहे आणि त्यांना टीका करायचा पूर्ण अधिकार आहे असं मला वाटतं.